नमस्कार, मी प्राध्यापक दीपक चाचरकर, विभाग प्रमुख, व्यवसाय प्रशासन प्रबंधन विभाग, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती, तसेच समन्वयक वाणिज्य विभाग या नात्याने नवीनच सुरू झालेले अभ्यासक्रम BCom in retail management या संदर्भातील माहिती शेअर करण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ तयार केलेला आहे. अतिशय अभिनव उपक्रम अमरावती विद्यापीठ या माध्यमातून सुरू करत आहेत. BCom retail management हा अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम आपण इथे सुरू करतो आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना BComची डिग्री तसंच अप्रेंटिसशिप ट्रेनिंग ह्या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे करता येतील. अप्रेंटिसशिप ट्रेनिंग जी राहील ती BComच्या सत्र 6मध्ये त्या विद्यार्थ्यांना घ्यावी लागणार आहे आणि त्याकरता विद्यार्थ्यांना स्टायपंडसुद्धा मिळणार आहे. ही अतिशय गौरवाची आणि आनंदाची बाब आहे की विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच अनुभवसुद्धा आपल्या त्यांना घेता येईल. रिटेल मॅनेजमेंटच्या वाढत्या औद्योगिक प्रभावाबद्दल मला असं वाटतं की अनेक रोजगाराच्या संधी या क्षेत्रात उपलब्ध होणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रिटेल मॅनेजमेंट या एवढ्या मोठ्या सेक्टरसाठी आपण रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात या उद्देशातूनच हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना नम्र विनंती की त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा. धन्यवाद.